लोक त्यांच्या बरोबर नाही आणि बाकीच्या सांगतात मी तर रेटून बोलायचो पण मी आता दपकत दपकत बोलतोय कारण माझा भाऊ पण माझ्या बरोबर नाही <laughs> काम करायला अजित पवार काम करायला सुनील तटकरे काम करायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे कसं काय चालेल तुम्ही कुठेतरी आमच्यावर विश्वास ठेवा ना ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करायचं ना कॉन्ट्रॅक्टरनी माझ्या पक्षात अजिबात काम करू नका कॉन्ट्रॅक्टरनी कॉन्ट्रॅक्टरचं काम करा तुम्ही कामं माझ्याकडनं करून घेता आणि निवडणूक आली दादा फतवा आला फतवा आला फतवा आला अरे कुठला फतवा आला काम करताना फतवा येत नाही का काम करायला अजित पवार काम करायला सुनील तटकरे काम करायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे कस काय चालेल तुम्ही कुठेतरी आमच्यावर विश्वास ठेवा ना आम्ही मी का बोलतोय मोठ्या आवाजात मी माझ्याकडे कर करून दाखवलेलं आहे आता मला काही शिवाजीराव जाधवांच्या कारखान्यावर भेटले ते म्हणले दादा आम्ही तुमचं अॅग्रिकल्चर कॉलेज बघितलं तुमचं बारामती बघितलं काय राव जाग अरे काय राव जाग तिथं सहा वाजता जातो पाणी मारले का ते क्युरिंग झाले का बघतोय इथं काय टेंडर काढली की ती बागांनाच जात नाही काय ते टेंडर काढली की कमिशन घेतोय त्याचं जा की झालं संपलं याच जा कामच झालं काय काय भागात तर तक्रार आहे मी तपासणार आहे मराठवाड्यामध्ये काम न करताच बिलं काढता लोही पठ्ठे तर काम न करता बिलं आणि मी तुम्हाला सांगतो ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करायचंय ना कॉन्ट्रॅक्टरनी माझ्या पक्षात अजिबात काम करू नका कॉन्ट्रॅक्टरनी कॉन्ट्रॅक्टरचं काम करा नाहीतर पक्षात यायचं पद घ्यायचं आणि हीच कॉन्ट्रॅक्टर आता हीच कॉन्ट्रॅक्टर पदाधिकारी झाल्यावर ते अधिकारी दादा विचार करतो आता ह्याचं बिल काढू का नको काढू का नको नाही काढावं तर ती दम देतो थांब तुझी बदलीच करतो तुला गडचिरुलीच दाखवतो अरे काम करता ही कुठला दमदाटी करतोय जनतेचा पैसा आहे अजित पवारच्या बापाच्या घरचा पण पैसा नाही आणि दुसऱ्याही कुठल्या नेत्याच्या बापाच्या घरचा पैसा नाही हा जनतेचा पैसा आहे हा सत्कारणी लागला पाहिजे काय चूक आहे आमचे हे आमचे विचार आहेत म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारांनी पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय सर्व घटकांना सोबत घेऊन आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाटचाल आम्ही तटकरेजी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी करतोय राज्याचं हित आणि सर्वसामान्यांचं कल्याण याच्यातूनच आपल्या पक्षाची वाढ होणार आहे महाराष्ट्राचा विकास हाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजेंडा आहे संघर्ष करणं संकटाशी लढणं हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा धर्म आहे नव्या दमाच्या कार्यकर्त्यांना कामाची संधी देणं हेही आमचं काम आहे आणि त्याच्यातूनच सा उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आलेले आहे नेटारी काम करा लोकांच्या मध्ये जा लोक तुम्हाला प्रतिसाद देतील तुमचे विचार लोकांच्या पर्यंत पोहोचवा वरवर नुसतं जाऊ नका याकरता आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे जन, तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो काही विचार आहे तो घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आज सुरेश जेटली यांच्या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला परतू संपूर्ण जालना जिल्ह्यात एक नवी ऊर्जावान चेहरा हा त्या ठिकाणी मिळालेला आहे त्यांचा अनुभव त्यांचा जनसंपर्क त्यांची क्षमता आणि लोकसभेच्या वेळी तळबळ या पक्षाच्या पुढील वाटचालीला पण मोलाची ठरेल त्यांच्या आपल्या बोलत असताना त्यांनी सांगितलं की दादा परतूलना मला वाटतं माग पण मा विजय बांबळेला उभं केलं असताना नितीन सांगत होता की इथं लीड होता ह्याही वेळेस राजेश तुला लीड होता तुझ्या ह्याच्यात होता का तुझ्या मतदारसंघात होता ना ठीक आहे त्याच्या मतदारसंघात नसतं तर आता घेतलाच असतं त्याला हा ना स्वतःच्या घरात स्वतःच्या घरात काय जळतंय ते पहिलं बघितलं पाहिजे ना तर दुसऱ्याचं घर तुम्ही शाबूत ठेवू शकता आमच्यातले काही काही पुढारी असे की त्यांच्या घरातलीच लोक त्यांच्या बरोबर नाही आणि बाकीच्यांना उपदेश जे करायला सांगतात मी तर रेटून बोलायचो पण मी आता दबकत दबकत बोलतोय कारण माझा भाऊ पण माझ्या बरोबर नाही ठीक <laughs> आहे काम चांगलं करा ती भर आपण दुसरीकडनं त्या ठिकाणी भरून काढू येत्या काळात आपण सर्वांनी एकत्र येऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा विचार हा घराघरामध्ये पोचवायचा आहे पक्ष बळकट करण्यासाठी एकजुटीनं आपल्याला सगळ्यांना काम करायचंय महिलांच्या बद्दल पण कुठल्याही प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या बद्दल तक्रार येता कामा नये महिलांच्याकडे बघताना मुलीच्या नात्याने किंवा बहिणीच्या नात्यानेच बघितलं गेलं पाहिजे कुठेही वेळेवाकडे काही